तर आपले स्वातंत्र्य सैनिक या वनस्पतीचा गुप्त संदेश पाठवण्यासाठी सुद्धा वापर करत असत. ज्या वनस्पतीचा इंग्रजांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला ती वनस्पती तर ती आहे दहिमन. पूर्वी जंगलामध्ये तर तुमच्याकडे पेन काही असे नसायचं, त्यावेळेस गुप्त संदेश लिहिण्यासाठी या वनस्पतीचा वापर केला जायचा. हे बघा, आता नाव मी लिहितोय तर ते दिसत नाही, पण काही वेळाने ते दिसू लागेल. मी माझं नाव लिहिलेलं आहे याच्यावर. या वनस्पतीबद्दल विशेष अशी गोष्ट सांगतो. आपले जे स्वातंत्र्य सैनिक इंग्रजांच्या सैनिकाबरोबर लढाई करत असत, त्यांना मार लागला, मुका मार लागला किंवा घाव झाला आणि हे आपले सैनिक जंगलात येऊन लपायचे आणि त्यांना ह्या वनस्पतीची माहिती होती, तर त्या वनस्पतीच्या पानांचा कल्क किंवा सालीचा कल्क आपल्या त्या घावेवर किंवा जखमेवर लावायचे आणि ते तत्काल बरे व्हायचे. हे इंग्रजांना माहीत झालं होतं का यांचे सैन्य पंधरा दिवसात लढाईसाठी कसे काय येतात आणि आपले सैन्य मात्र दोन महिनेसुद्धा बरे होत नाही. त्याच्यामुळे या लोकांनी चिडून या वनस्पती नष्ट करण्याचा प्रयत्न केला. अतिशय दुर्मिळ होत चाललेली वनस्पती तुम्हाला जर कधी मिळाली तर नक्कीच वापर करायचा आहे मित्रांनो. तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील याची मी शाश्वती देऊ शकतो.